नमस्कार, कांदा मार्केटचे बाजारभाव आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त सतराशे, सरासरी तेराशे रुपये. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी आठशे पन्नास तर जास्तीत जास्त तेराशे पन्नास रुपये. या ठिकाणी एक हजार चारशे अठरा क्विंटलची आवक जी आहे कांद्याला आलेली आहे. यानंतर बघितलं तर चंद्रपूरमध्ये कमीत कमी सोळाशे, सरासरी अठराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सहाशे क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर ज्या मुंबईमध्ये कमीत कमी हजार, सरासरी तेराशे पन्नास तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सात हजार दोनशे चौसष्ट क्विंटलची आवक मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर ज्या सोलापूरमध्ये कमीत कमी शंभर, सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आठ हजार क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. धाराशिवमध्ये कमीत कमी एक हजार, सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.